अजित पवार यांनी सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केलेल्या फायली कुठं त्या पहिलं जनतेसमोर ठेवा. त्या मॅडमने योग्य कारवाई करत असताना तुम्ही पदाचा गैरवापर करून त्यांना दम देण्याचं काम केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीवरती मालमत्तेवरती दरोडा टाकणाऱ्या दरोडेखोर चोराचा सरदार आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वादग्रस्त व्हिडिओवरून सध्या राजकीय रणकंदन सुरू आहे. सोलापूरमधील माढा इथल्या सुरू असलेल्या अवैध वाळू उत्खननावर कारवाई करणाऱ्या I P S अधिकाऱ्यांना ओरडतानाचा अजित पवार यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर त्यावरून देशभरातून प्रतिक्रिया येऊ लागल्या. या घटनेवर सोलापूर शिवसेना ठाकरे गटाचे नेते Sharad Koli यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बघा काय म्हणाले Sharad Koli.
महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीवरती मालमत्तेवरती दरोडा टाकणाऱ्या दरोडेखोर चोराचा सरदार आहे, हेच त्यातून निष्पन्न झालं आहे. खरं तर अजितदादा पवार आपण ज्या वेळेस I P S अधिकारी अंजना कृष्णा यांना फोन करून दम देण्याचं काम केलं, त्यांना रागवण्याचं काम केलं, त्यावेळेस तुम्हाला थोडी तरी तुमची बुद्धी जागी व्हायला पाहिजे होते. अहो, ज्या ठिकाणी अवैध मुरुम उपसा चालू होता त्या तुमच्या पदाधिकाऱ्यांनी शासनाकडून रॉयल्टी भरलेली नव्हती, रॉयल्टी पावती नव्हती, त्यांनी अवैध मुरुम उपसा करत होते. मग अवैध चोरीचे काम रोखण्याचं काम हे पोलिसांचं आहे आणि त्या मॅडमने योग्य कारवाई करत असताना तुम्ही पदाचा गैरवापर करून त्यांना दम देण्याचं काम केलेलं आहे. अजित पवार साहेब, त्या ठिकाणी तुमच्या त्या बेवड्या पदाधिकाऱ्यांनी हातबट्टी संत्रा अंमली पदार्थ मारणाऱ्या त्या तुमच्या कार्यकर्त्यांना जी फोन लावून दिला ना, त्याची पहिली परिस्थिती जाणून घ्यायला पाहिजे होती. अहो, तो प्युअर बेवडा आहे, गांजा फुकतोय, चरस फुकतोय, तसे त्याचे व्हिडिओ व्हायरल झाले ते. आणि त्याचं ऐकून तुम्ही जरी कारवाई थांबवत असाल तर माझी तुमच्याकडे मागणी आहे, त्या पदाधिकाऱ्यावर तीनशे दोनचे गुन्हे दाखल आहे, तीनशे सातचे गुन्हे दाखल आहे. त्यांना अंमली अंमली पदार्थ सेवन करत असताना व्हिडिओ व्हायरल झाले तर पहिले त्याच्यावर एन पी डी अंतर्गत कारवाई करा, मग तुम्हाला कुठेतरी बोलायला जागा राहील.